भारती विद्यापीठ इंग्लिश स्कूल, विटा येथे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी बाल गुन्हेगारी आणि वाढती व्यसनाधीनता या गंभीर विषयांवर विशेष मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. विटा पोलीस ठाण्याच्या निर्भया पथकाच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात महिला पोलीस उपनिरीक्षक महाजन मॅडम, पोलीस हवालदार विलास मुंढे, महिला पोलीस हवालदार खरमाटे आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल बोबडे यांची विशेष उपस्थिती होती. महाजन मॅडम यांनी विद्यार्थ्यांना गुन्हेगारीचे प्रकार, डिजिटल माध्यमांमधून होणारे गुन्हे आणि त्यावरील नियंत्रण, व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम आणि त्यावरील उपाय यावर सखोल मार्गदर्शन केले. मोबाईल, सोशल मीडिया यांचा चुकीचा वापर कसा टाळायचा, सायबर क्राईमपासून स्वतःला कसे सुरक्षित ठेवायचे याविषयी त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी आपल्या शंकांचे निरसन करून घेतले. पालक, शिक्षक आणि समाजाने मिळून बालगुन्हेगारी रोखण्यासाठी तसेच व्यसनाधीनतेपासून तरुणांना वाचवण्यासाठी विशेष प्रयत्न करणे आवश्यक असल्याचे महाजन मॅडम यांनी स्पष्ट केले. शाळा, महाविद्यालये आणि पालकांसाठी यापुढेही असेच प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले जातील असे पोलीस प्रशासनाने जाहीर केले. या कार्यक्रमास एकूण तीनशे विद्यार्थी उपस्थित होते आणि उपस्थित सर्वांनी या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनाबद्दल समाधान व्यक्त केले.